अकोल्यातील खदान पोलीस ठाणे हद्दीत एकाच्या डोळ्यात मिरची पूड टाकून लुटल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी अवघ्या 6 तासात या चोरीच्या घटनेचा उलगडा करून जबरी चोरीतील आरोपीला अटक केली. त्याच्याकडून 1,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. फिर्यादी मुकेश बगडिया हे त्यांच्या दुचाकीनं त्यांच्या घरून रोख रक्कम 1,20,000 रुपये पांढऱ्या बॅगमध्ये घेऊन जात होते. त्यावेळी गोरक्षण मार्गालगत असलेल्या 4 बंगल्यासमोर एका अज्ञात इसमानं त्यांच्या दुचाकीसमोर येऊन डोळ्यात मिरची पूड टाकली आणि दुचाकीला अटकवलेली बॅग घेऊन पोबारा केला. या प्रकरणी बगडिया यांनी दिलेल्या तक्रारीवरून खदान पोलीस पथकानं तपास सुरू केला. पोलिसांनी तपास करून आरोपी अनमोल प्रभाकर पिंजरकर याला अटक केली. त्यानं गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून 1,80,000चा मुद्देमाल जप्त केला आहे.
दिनांक 5/12/2025 रोजी सकाळी 10:15 वाजेच्या दरम्यान खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीत चार बंगला या ठिकाणी एक जबरी चोरीचा प्रकार घडला असल्याची माहिती पोलीस स्टेशनला मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशननी तपास सुरू केला. CCTV तपासले, फिर्यादी यांना विश्वासात घेऊन फिर्यादींकडून अचूक माहिती घेतली. त्यात समोर आरोपींनी जे वाहन वापरलेलं होतं त्या वाहनाचा पाठलाग केला. CCTV मधून त्याची मुवमेंट तपासली आणि एकूणच याच्यामध्ये जो आरोपी आहे त्यांनी मिरची पावडरचा वापर त्या फिर्यादीच्या डोळ्यावर केला होता आणि त्या फिर्यादींकडून 1,20,000 रुपये कॅश, 10,000चा मोबाईल अशा पद्धतीचा त्यांनी जबरी चोरी त्या आरोपींनी त्या ठिकाणी केली होती. आणि एकूण खदान डीबी पथकाने यामध्ये कलम 309/6 भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल करून त्या आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडून 100% रिकव्हरी या ठिकाणी टोटल 1,80,000 रुपये आरोपीच्या वाहनासह करण्यात आलेली आहे.